हॅलो नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आमच्या घरी भरपूर पाहुणे पण आलेले आहेत आणि घराला पेंटिंगचं काम करण्याचं काम चालू आहे. आमच्याकडे माही महिन्यातले गणपती बसतात, तर इकडे आमचे पेंटर लोक पेंटिंग करत आहेत. हे बघा, इथे एक पेंटर आहे आणि इकडं पण आहे. ते बघा, पेंटिंग चालू आहे आता आमच्याकडं छानपैकी. नाईटला नाईटला पूर्ण पेंटर लोक पूर्ण घराला पेंटिंग करणार आहेत. हा, परी पण आली आहे गणपतीला आमच्याकडे. परी तू पण आले ना? हे बघा, सगळ्यांचं चालू आहे मस्तपैकी कलर देण्याचं काम. संध्याकाळचे वाजले आहेत आठ आणि त्यांच्यासाठी बनवलेला आहे पाहुणचार. इथे बाबा पण आहेत, बसलेले आहेत. इकडं आई आहे, इकडं मुलं. ए काय चाललंय तुमचं? हे बघा, पूर्ण पसारा हलवण्यात आलेला आहे आणि घरामधला पसारा तर पूर्ण हे बघा पूर्ण चालू आहे आता साफसफाई. आता हे पूर्ण आवरल्याच्या नंतर पूर्ण रात नाईटला पूर्ण घर क्लीन करायचं आहे आणि उद्याकडे दुकानातले कामाला सुरुवात करायची आहे. तर पाहुण्यांसाठी बनवलेलं आहे बघा काय, पेंटर लोकांसाठी इथे बनवलेले आहे चिकन दम बिर्याणी. तर ही बघा एवढी सारी बनवलेली आहे. तर बोलतात कलर झाल्याच्या नंतर जेवण करायचं आहे. त्यानंतर पूर्ण रॅकची वगैरे भांडे घासायचे आहेत. इकडं डब्यांची पण रॅक आहे, ते पण भांडे घासायचे आहेत. आणि सगळ्यांना आमच्याकडनं आग्राचे निमंत्रण आहे की आमच्याकडे माही महिन्यातले गणपती आहेत, फेब्रुवारीच्या एक तारखेला बसणार आहेत, तर त्यासाठी सगळ्यांनी यावे. तर चला बाय. तर आता पेंटिंग पण झालेली आहे आणि सर्वजण बसलेले आहेत जेवण करण्यासाठी. एकीकडे बघत आहेत टी व्ही आणि एकीकडे जेवत आहे. बघा पूर्ण बिर्याणीचं पातेलं खाली केलेलं आहे. रात्रीचे वाजले आहेत दोन आणि सगळेजण जेवण करत आहेत.
दुगे खाली तोंड करून काय.
आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. चला बाय.